सर्वांसाठी एक आनंदाची बातमी. तर आता संजय गांधी निराधार योजना यांचे जे काही पंधराशे रुपये आहे जानेवारीचा हप्ता या महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर त्यामध्ये कोणत्या महिला आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे व यादी कशा प्रकारे पाहायची आहे व कोणत्या जिल्ह्यात आज जे काही पैसे जे इथं जमा झालेले आहेत. तर जे काही तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचे जे काही पैसे आहेत ते आता जानेवारीचा हप्ता या महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर त्यामध्ये या जिल्ह्यांची यादी बघायला मिळेल तुम्हाला. तर त्यामध्ये अहमदनगर आहे, अकोला आहे, अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, बीड आहे, भंडारा आहे, बुलढाणा आहे, चंद्रपूर आहे, धुळे आहे, गडचिरोली आहे, गोंदिया आहे, हिंगोली आहे, जालना आहे, जळगाव आहे, कोल्हापूर आहे, लातूर आहे, मुंबई आहे, नागपूर आहे, नांदेड आहे. तर अशा जिल्ह्यांमध्ये त्याचप्रमाणे जे की तुमच्या बँक पासबुकला डी बी टी लिंक आहेत तर अशा सर्व महिलांच्या खात्यामध्ये जे की दीड हजार रुपयाची रक्कम डी बी टीच्या माध्यमातून जमा करण्यात आलेली आहेत. तर तुमच्या खात्यामध्ये याचे पैसे जमा झाले की नाही ते कमी कशाप्रकारे चेक करायचं आहे यावरची डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. आधारच्या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही चेक करू शकता की तुमचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये. त्यानंतर ज्या इथं नांदेड, नांदेड झाल्यानंतर नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर अशा सर्व जिल्ह्यांमधील जे काही संजय गांधी निराधार योजनेचे जे काही पैसे आहेत ते आता तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून जानेवारीचे जे काही पंधराशे रुपये आहे तिथं जमा करण्यात आलेले आहे. तुमच्या खात्यामध्ये जर ज्यांना एस एम एस आलेले नसेल व तुम्ही जर डी बी टी लिंक केलेलं नसेल तर तुम्हाला पैसे तर तुमच्या खात्यामध्ये जमा झालेले नसेल तर लवकरात लवकर चेक करा.